नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी दही कसं बनवायचं हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. इतकं छान दही बनतं की आपण ते सुरीने पण कापू शकतो. तुम्ही पाहू शकता बघा, अजिबात इकडे तिकडे पाणी झालेलं नाही आहे आणि सुरीने पण कापल्यानंतर खूप छान असं बर्फीसारखे ह्याचे तुकडे होत आहेत. बघा, इतकं घट्ट आपण हे दही आज बनवलेलं आहे आणि खायला पण अतिशय टेस्टी, एकदम मलाईदार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कुणी असेल तर त्यांनी पण सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपी पाहूया. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि चमचेने आपण ते जी मलाई आहे ही मिक्स करत जायचं आहे दुधामध्ये. आणि जे किनारीला पण बघा मलाई लागलेली आहे तीसुद्धा यामध्ये आपण काढून त्याच्यातच मिक्स करायची आहे. म्हणजे मलाई आपण मिक्स केल्यानंतर आतमध्ये ते दूध छान घट्ट बनतं आहे आणि त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते थोडंसं जळून जाईल, कारण दूध आहे म्हणजे त्यात पाणी मिक्स असतं. त्यामुळे आपण हे दूध आहे ना चांगलं 3 ते 4 मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. जर आपण गॅस मोठा केला तर दूध ओतू जाईल, त्यामुळे तर मी सतत असं हलवत हलवत आहे दुधाला आणि मस्त ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. चांगले 3 ते 4 मिनटं मी हे छान उकळवून घेतलेलं होतं आणि आता बघा हे दूध आहे किती आटलं आहे. आता हे आहे ना चांगलं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा आपला बोट टाकलं आहे म्हणजे असं कोमट दूध केलेलं आहे मी, जरी आपण बोट टाकलं तरी गरम म्हणजे चटका लागत नाही आहे. आता इथे मी छोटा एक टोप घेतलेला आहे, तर मी दही ह्यामध्येच बनवणार आहे. तर यामध्ये आपण 1 चमचा इरजण घ्यायचा आहे, म्हणजे दहीच असतं ते, ते लावण्यासाठी घ्यायचं आहे. असं थोडंसं फेटून घेतले मी. आणि आता आपण जे दूध गरम करून थंड केलेलं आहे ते यामध्ये ओतून घ्यायचे. आपल्याला किती दही बनवायचं तेवढं घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे दही आणि दूध इरजण लावलं ते हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचे. सतत चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना मी याच्यावरती हा रुमाल बांधून घेणार आहे, कारण माझी आईसुद्धा अशीच रुमाल बांधायची वरनं जेव्हा दही बनवायची तेव्हा. तर मी ही आज जशी आई बनवायची ना तसंच बनवून दाखवत आहे तुम्हाला. आणि त्यावरती मी एक डिश ठेवलेली आहे. आता याच्यावरती ना मी टोप ठेवते, कारण आता थंडीचे दिवस आहेत ना, म्हणून वरनं टोप झाकून ठेवायचा, तेव्हा ते दही आहे ना लवकर चांगलं असं घट्ट बनतं. तर बघा रात्रभर ठेवलं होतं, सकाळी मी आता हे दही बघत आहे कसं झालंय ते. तर तुम्ही पाहू शकता बघा खूप छान असं घट्ट झालेलं आहे.
बघा जरा पण इकडे तिकडे पाणी नाही झालेलं. आणि आता मी हे तुम्हाला काढून पण दाखवत आहे. पाहू शकता किती छान असं आणि किती घट्ट झालेलं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा नवीन कुणी असेल तर. आणि चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला परत भेटूया.